नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील तळ्यात आज पुन्हा एकदा एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ माजली आहे. दोन दिवसांपूर्वी रात्री साडे अकराच्या सुमारास एका बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह मिळून आला होता. त्यानंतर दोनच दिवसात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. प्राप्त माहितीनुसार मयत तरुणाचे नाव मंगेश उर्फ आदेश प्रकाश बोराटे, वय वर्ष सत्तावीस, राहणार वडगाव मावळ, मूळचा हडपसर, पुणे हे आहे. हा तरुण परवापासून बेपत्ता होता. त्याच्याशी संपर्क होत नसल्याने त्याच्या नातेवाईकांनी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केल्यानंतर आज स्टेशन येथील तळ्यात सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास त्या मुलाचा मृतदेह मिळून आला आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे व टीमने मृतदेह शोधून काढला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.